नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update, ज्या Update अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे पुन्हा एकदा कांद्याची खरेदी. सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की पंधरा सप्टेंबर नंतर आता बांगलादेश पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे भारतातून कांदा खरेदी. पण पंधरा सप्टेंबर नंतर अचानक आपल्या सर्वांना आता असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता बांगलादेश हा भारतातून पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे कांदा खरेदी. आणि पंधरा सप्टेंबर नंतर जर बांगलादेशने प्रचंड प्रमाणात पुन्हा एकदा कांदा खरेदी ही सुरू केली तर याचा मग पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी कुठेतरी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update की पंधरा सप्टेंबर नंतर आता बांगलादेश हा भारतातून पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे कांद्याची खरेदी. पण पंधरा सप्टेंबर नंतर आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे बांगलादेश पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे भारतातून कांदा खरेदी. आणि बांगलादेशने पंधरा सप्टेंबर नंतर जर भारतातून प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी सुरू केली तर याचा मग पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम. चला तर मग जाणून घेऊयात या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बांगलादेशची कांदा खरेदी ही जवळपास बंद आहे. बांगलादेशमधील कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना संरक्षण देण्यासाठी तिथल्या सरकारनं या ठिकाणी काही दिवस भारतातून कांदा खरेदी ही बंद केली. याच्यामुळं आता झालंय असं की बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा कांद्याचा बाजारभाव हा वाढायला लागलाय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता बांगलादेशमध्ये भारताने पाठवलेला कांदा व त्यांच्या कास्तकार बांधवाकडे उपलब्ध असणारा कांदा चार पाच दिवस पुरेल इतकाच आहे आणि याच्यामुळं कुठेतरी बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि याच्यामुळे बांगलादेश हा पंधरा सप्टेंबर नंतर त्या ठिकाणी विवशता म्हणा, नाईलाज म्हणा, कोणत्याही परिस्थितीत असो, पुन्हा एकदा भारतातून कांदा खरेदी सुरू करणार आहे. बांगलादेशची कांदा खरेदी पंधरा सप्टेंबर नंतर सुरू झाल्यास कांद्याचा बाजारभाव हा लगेचच आपल्या सर्वांना सुरुवातीला दोन हजार व सप्टेंबर संपता संपता पंचवीसशेच्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं इथं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीवरील प्रत्येक व्हिडिओ पाहत राहावं. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि मुख्यत्वे चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, पण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी शेती मित्र माझी शेती हे यूट्यूब चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आपला मित्र Uday lad माझी शेतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतोय. पुन्हा एकदा खूप खूप आभार.